हॅलो, हाय, नमस्कार. मी स्नेहल पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. आज आपण रेस्टॉरंट स्टाईल अशी मस्तपैकी काजू करी घरच्या घरी बनवणार आहोत. दिसायला जरी अतिशय महागडी असली तरी करायला सोपी, सुटसुटीत आणि क्रिस्पी अशी काजूंची आपण छानपैकी काजू करी घरच्या घरी बनवणार आहोत. त्यासाठी इथे एका पातेल्यामध्ये मी एक ते दीड ग्लास पाणी बॉईल करायला ठेवलेलं आहे. पाण्याला छानपैकी उकळी आल्यानंतर आपण कांदा आणि काजू शिजवून घेणार आहोत. मीडियम आकाराचे तीन ते चार कांदे घेतलेले आहेत, मध्यम आकाराचे चिरून, आणि सोबतच काजूचे तुकडे घेतलेले आहेत. आता आपल्याला हे काजूचे तुकडे आणि कांदा हे आपल्याला छानपैकी बॉईल करून घ्यायचे आहेत, शिजवून घ्यायचे आहेत दहा ते पंधरा मिनटं. पंधरा मिनटामध्ये काजू आणि कांदा छानपैकी शिजवून होतात आणि आपण ह्याची एक व्हाईट अशी प्युरी करणार. आपला कांदा आणि काजू शिजत आहे तोपर्यंत आपण जी ग्रेव्ही आहे त्याच्यासाठी काय काय साहित्य लागतंय ते ते अगोदर पाहून घेऊयात. इथे मी दोन हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत, दोन मीडियम आकाराचे कांदे बारीक बारीक चिरून घेतलेत, दोन टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत आणि आपल्याला जे काजू आहेत ते फ्राय करून घ्यायचे आहेत, कारण आपण जी ग्रेव्ही आहे त्याच्यामध्ये हे नंतर आपण टाकणार आहोत जेव्हा आपलं छानपैकी मिश्रण शिजवून होईल त्यानंतर. इथे खड्या मसाल्यांमध्ये एक मोठी वेलची घेतलेली आहे, एक दालचिनीचा तुकडा, थोडासा तेजपत्ता, एवढे सगळे जिन्नस आपण तयार करून घेतलेले आहेत. आता सोबतच आपले काजू आणि कांदा एक साईडला शिजत आहेत तोपर्यंत आपण एका कढईमध्ये तेल टाकून काजू छानपैकी फ्राय करून घेऊयात. पंधरा मिनिटांनंतर जेव्हा आपला काजू आणि कांदा हा ट्रान्सपरंट दिसू लागतो कांदा, तेव्हा ते शिजलं असं आपण समजू शकतो. आणि त्यानंतर ते पाणी आपल्याला स्ट्रेन करून घ्यायचं आहे आणि जो कांदा आहे आणि काजू ते मिक्सरमध्ये छानपैकी एकसारखे आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. आता जे गाळून घेतलेलं पाणी होतं ना कांदा शिजवलेलं, ते इथे बिलकुल नाही वापरायचं, कारण कांद्याचा उग्र वास त्या पाण्यामध्ये आहे, तो आपण भाजीसाठी बिलकुल नाही वापरणार. तुम्ही ते पाणी टाकून देऊ शकता. आता कढईमध्ये काजू फ्राय करून झाल्यानंतर इथे फोडणीला सर्वात अगोदर आपल्याला लसूण टाकायचा आहे. लसूण बारीक बारीक ठेचून घेतलेला आहे. तुम्ही जर आलं आणि लसूण याची पेस्ट वापरली तरी देखील चालेल, उत्तमच. सोबतच आता खडे मसाल्यांचा छानपैकी फ्लेवर यावा म्हणून लसणानंतर इथे आपण तेजपत्ता, मोठी विलायची आणि एक दालचिनी याचा तुकडा छानपैकी तेलात परतून घेऊयात. तुमच्या आवडीनुसार तुम्ही खडे मसाले ॲड किंवा कमी करू शकता. इथे मी मोजकेच घेतलेले आहेत. त्यानंतर आपण जो बारीक चिरून घेतलेला कांदा आहे तो सुद्धा या तेलावरती छानपैकी आपण परतून घेणार आहोत.
आता इथे कांदा आणि टोमॅटो मी बारीक चिरून घेतलेला आहे, पण तुम्हाला जर प्युरी करायची असेल तर तुम्ही प्युरी फॉर्ममध्ये सुद्धा बनवू शकता. परंतु कन्सिस्टन्सी जेव्हा आपण कांदा आणि टोमॅटो छानपैकी चिरतो तेव्हा त्या शिजल्यानंतर छान अशी कन्सिस्टन्सी वाटते, म्हणून मी इथे चिरून घेतलेला आहे.
तुम्हाला हवं तर तुम्ही प्युरी फॉर्ममध्ये सुद्धा कांदा आणि टोमॅटो घेऊ शकता.
आता बऱ्याचदा काय होतं ना, आपण जेव्हा व्हेजमध्ये ऑप्शन पाहतो तर आपण बऱ्याचदा पाहुणे आल्यानंतर वरण भात, पनीर, भजी असेच प्रकार सगळे ट्राय करतो, पण त्यासोबतच तुम्ही काजू करीची ही रेसिपीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. अतिशय सोपी आहे करायला, एवढी फार मेहनत लागत नाही आणि टेस्टीसुद्धा खूप छान बनते. तर ही व्हिडिओ नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हालासुद्धा खूप आवडेल ही रेसिपी. आता आपला कांदा तेलात छान परतून झालेला आहे. इथे मी ज्या हिरव्या हिरवी मिरची चिरून घेतलेली होती तीसुद्धा कांद्यासोबत परतून परतून घेणार आहे.
आता ना आलं लसणाची पेस्ट त्याच्यामध्ये ॲड केली हिरव्या मिरचीनंतर, आणि जे टोमॅटो चिरून घेतलेले होते ना ते सुद्धा आता
आपल्याला ॲड करायचे आहेत. आता टोमॅटो ॲड केल्यानंतर तुमच्या चवीनुसार मीठ त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून टोमॅटोला छानपैकी मिठाने पाणी सुटतं आणि आपली ग्रेव्ही शिजायलासुद्धा पटकन मदत होते. आता मीठ टाकल्यानंतर ना आपण दोन ते तीन मिनटं झाकण लावून हे कांदा टोमॅटो छानपैकी पाणी सुटेपर्यंत शिजवून घेणार आहोत. एक चांगली वाफ काढून घ्यायची आहे आपल्याला. एक पाच ते सात मिनिटांनंतर आता पुन्हा एकदा ते मिश्रण आपण छानपैकी मिक्स करून घेऊया. बघू शकता कांदा टोमॅटो सुंदर पद्धतीने परतून झालेला आहे. आता आपल्या आवडीनुसार मसाले ह्याच्यामध्ये ॲड करूयात. सगळ्यात अगोदर मी अर्धा चमचा हळद वापरलेली आहे, एक चमचा लाल तिखट, थोडासा गरम मसाला, थोडीशी धणा पावडर, एवढे मसाले इथे ॲड केलेले आहेत. आता मसाले छानपैकी परतून घ्यायचे आणि मिक्सरमध्ये जे काजू आणि कांद्याची प्युरी आपण वाटून घेतली ती या मसाल्यांमध्ये छानपैकी मिक्स करून घ्यायची आहे आपल्याला. या प्युरीचा ना सुरेख असा सफेद रंग येतो आणि तुम्ही ग्रेव्ही तुम्हाला कितपत पाहिजे त्यानुसार पाणी ॲड करू शकता. मी इथे अर्धा ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. सोबतच तुम्हाला जर फूड कलर हवा असेल तर तुम्ही ॲड करू शकता, पण असाच खूप छान असा भाजीला रंग येतो. तुम्ही बेडगी मिरची वापरलीत तर रंगसुद्धा टाकण्याची गरज पडणार नाही, बेडगी मिरचीने खूप छान रंग येईल. आता बघू शकता आपल्याला मीडियम फ्लेमवरती ही ग्रेव्ही छानपैकी शिजवून घ्यायची आहे आणि वाफ काढून घ्यायची आहे. सर्वात शेवटी ना जेव्हा ग्रेव्ही शिजते तेव्हा मी चमचाभर एक तूप ॲड केलेलं होतं आणि थोडासा गरम मसाला मला कमी वाटला तो सुद्धा मी अर्धा चमचा इथे ॲड केलेला आहे. आणि आपण जे फ्राय केलेले काजू आहेत ते या ग्रेव्हीवरती टाकून मस्तपैकी कोथिंबीरीने गार्निश करणार आहोत आणि आपली साधी सोपी आणि सुटसुटीत पद्धतीने होणारी काजू करी बनवून तयार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा आता आपली काजू करीची भाजी छानपैकी शिजवून तयार झालेली आहे. तुम्ही ही चपातीसोबत, रोटीसोबत किंवा नानसोबत छान प्रकारे खाऊ शकता. तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी, कसा वाटला ते मला लाईक करून, शेअर आणि कमेंट करून नक्की कळवा आणि ही रेसिपी नक्की ट्राय करा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप thank you.